राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठा धक्का दिलेला आहे. त्यासोबत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा अतिशय योजना आणि शेतविषयक बातम्या आपण या बातमीपत्रात घेऊन आलेलो आहोत. शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक धक्के दिले. त्यामध्ये आजसुद्धा त्यांचे जवळचे मंत्री प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे यांना फडणवीस यांनी कोणता मोठा धक्का दिलेला आहे, त्यासोबत इतर सविस्तर बातम्या आपण बघूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, वक्फ विधेयक लोकसभेत मंजूर, 288 विरुद्ध 232 मते, 12 तास वादळी चर्चा. शिवसेना ठाकरेंचे शिलेदार संजय राऊत यांनी भाजपाची केली पोलखोल. तर देशभरातील 9.4 लाख एकर जमिनीवर नियंत्रण कुणाचे हे ठरणार. शिवसेनेला सौहार्द हवे, द्वेष नको, संजय राऊत यांची लोकसभेत आणि राज्यसभेत भूमिका. शिवप्रेमींनी गनिमी काव्याने शिवरायांचा पुतळा बसवला. परवानगी नसल्याने प्रशासनाकडून पुतळा काढण्याचा प्रयत्न. 3 दिवसापासून गावात तणाव, पोलिसांकडून लाठीमार, दुकाने बंद, वाहतूक वळवली होती. शिवप्रेमींनी पुतळा बसवल्यानंतर त्यांचे कौतुक केले. पंतप्रधान आवास योजनेची घरे गिरणी कामगारांना देणार, म्हाडाकडून चाचपणी सुरू. तर किमती कमी करण्याचे जनतेतून आवाहन होत आहे. लाखो गिरणी कामगार हे घरांच्या प्रतीक्षेत आहेत. देशाला धर्मशाळा बनवण्याचा कुणाचा उद्देश नाही, हा देश म्हणजे जेल नाही, शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी भाजपासहित सर्व सत्ताधाऱ्यांना ठणकवलं. त्यासोबत त्यांनी आपल्या भाषणात भाजपावर टीका केली. मिंदे गटाची टर उडवणाऱ्या कुणाल कामराने प्रेक्षकांची माफी मागितली. धमकीचे सत्र सुरू असताना कुणाल कामरा यांच्यावर प्रेक्षकांनी पैशांची उधळपट्टी केली. त्यावर पोलिसांनी अनेक प्रेक्षकांना समन्स बजावल्याने कामराने माफी मागितली. राज्य सरकारचे आता घुमजाव, आता शाळाच ठरवणार युनिफॉर्म. एक राज्य एक गणवेश याचा निर्णय घेतला मागे. विद्यार्थी, पालक, शिक्षकांचा सुटकेचा निश्वास. मालमत्ता लपवणाऱ्या राष्ट्रवादीच्या अण्णा बनसोडेंच्या आमदारकीला आव्हान. 2 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे हायकोर्टाचे अण्णा बनसोडेंना आदेश. आमदारकीसुद्धा रद्द होऊ शकते. फडणवीसांचा मिंद्यांना आणखी एक धक्का. मिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांनी मंजूर केलेल्या 268 कोटींच्या कामांना स्थगिती. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करणाऱ्या महायुती सरकारचा निषेध.
माथेरानमधील ढवळाढवळीने संताप. मिंदे गटाचे आमदार थोरवेंच्या विरोधात भाजपा झाली आक्रमक, तर पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. ई रिक्षा हटवून घोडे चालकांना जागा देणे महागात. बीड जिल्ह्यात माफिया राजला उधाण आले. अजित पवारांचा कार्यकर्त्यांना सुकादम, तर माजी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा अजित पवारांच्या बैठकीला अनुपस्थित. गोरगरिबांच्या आरोग्याशी खेळ. 1 लाख शहापूरकरांचे आयुष्यमान कार्ड लटकले. कार्ड नसल्यानेच महागड्या रुग्णालयामध्ये उपचाराची वेळ आलेली आहे. धनंजय मुंडेंच्या सहकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून राजेंद्र घनवट, पोपट घनवटांवर गंभीर आरोप केले आहेत. फटाक्यांच्या कारखान्यात अग्नितांडव झाला. 19 जणांचा मृत्यू तर 4 जण जखमी झाल्याची मोठी घटना. गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातील ही दुर्दैवी घटना आहे. चुलत्यांच्या कृपेने माझे बरे चालले, अजित पवार यांनी भाषणात सांगितले. तर शेतकरी कर्जमाफीचा विषय माझ्या एकाही भाषणात नाही, अजित पवार यांचं प्रतिपादन. अवकाळी पावसाचे आंबा काजू पिकांवर मोठे संकट. आंबा काजू बागायतदारांना कीड रोगाचा धोका. उत्पादन अगोदरच कमी असताना आता हे मोठं संकट ओढावलं. एप्रिलमध्ये राज्यात कडक उन्हाबरोबर पावसाचा सुद्धा अंदाज व्यक्त केलेला आहे. एप्रिल ते जून तापदायक ठरणार. राज्यात अवकाळी पावसासाठी पोषक हवामान. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा, तर वसुलीसाठी आलेल्यांना बडवा. राज्यात गारपिटीचा मोठा इशारा. राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत असताना अनेक ठिकाणी वादळी पावसाचे ढग घोंगावत आहेत. त्यामुळे गारपिटीचा सुद्धा इशारा काही ठिकाणी दिला आहे. ढगाळ हवामानामुळे शेतकरी धास्तावले. पुणे शहरात ढगाळ हवामानामुळे तापमानात घट होत आहे. त्यासोबतच कडक उन्हाळासुद्धा पुणे जिल्ह्यात तापदायक ठरताना दिसत आहे. जळगावात केळीचे जिओ टॅगिंग अपूर्णच. जिल्ह्यात हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेत यंदा सुमारे 72,000 शेतकऱ्यांनी केळी पिकासंबंधी विमा उतरवून घेतलेला आहे. काकडी 500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी दुधी भोपळ्याला किमान 500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला, तर अकलूजमध्ये 1000 ते 2000 रुपये दर होता. छतावरील सौर प्रकल्पासाठी जनसमर्थकडून 90% कर्ज. पुणे जिल्ह्यातील वीज ग्राहकांना केंद्र सरकारकडून 60 टक्क्यांपेक्षा कमी दराने कर्ज.
HDPS कापूस लागवड करणाऱ्यांना 92 हजारांचे कर्ज. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या पाठपुराव्याला आले यश, तर अनेक घटनांवर यावर खर्च होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध 620 पदांसाठी भरती. नवी मुंबई महानगरपालिकेकडून ही सरळ सेवेने भरती करण्याचे पालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी 2 दिवसापूर्वी जाहीर केले. मुंबईकरांवर करवाढीचा बोजा. युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची शिंदे गट आणि भाजपावर टीका. तर रस्त्यांवर खड्डे की खड्ड्यात रस्ते आहेत हेही समजेना, आदित्य ठाकरे यांची टीका. कोरटकरचा जामीन फेटाळला. कळंबा कारागृहातील मुक्काम वाढला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा जामीन फेटाळला. विजय नाहटा पुन्हा शिंदे सेनेत. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्याने उपनेते विजय नाहटा यांची शिंदे सेनेतून हकालपट्टी केली होती. ते कालपासून सक्रिय झाले. कृषी समृद्धी केंद्रासाठी अडीच पट मोबदला हवा. समृद्धी महामार्ग प्रकल्पातील शेतकऱ्यांची मोठी मागणी. नागपूर मुंबई 701 किमीच्या समृद्धी महामार्गाभोवती उभारण्यात येणाऱ्या समृद्धी केंद्रासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांना अडीच पट मोबदल्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रासह कोकणातील उजाडमाळ हिरवेगार होणार. वड महोत्सव संकल्पना. 3 वर्षात 52,000 डेरेदार वृक्षांची लागवड करणार. तर यामध्ये सातारा जिल्हा अव्वल असल्याचं दिसून येत आहे. सांगलीतील द्राक्ष शेतींवर अस्मानी सुलतानी संकट. दरवर्षी 2000 कोटींचा फटका बसतोय. बागायतदार बागा काढून टाकण्याची शक्यता. तर पावसाचा सुद्धा यावर परिणाम होताना दिसला. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.